नमस्कार मित्रांनो, फूड व्लॉगच्या विशेष भागामध्ये स्वागत आहे आपलं. सध्या मी आहे बीड शहरामध्ये. बीड शहरामध्ये पाठीमागं जर माझ्या बघितलं तुम्ही तर हॉटेल जगदंबा, इथं जसं पालातलं मटण भेटतं बाजारामध्ये तसं इथं मटण भेटतंय. इथं जर तुम्ही बघितलं चुलीवरती कंदुरी टाईप, इथं पहा तुम्हाला दाखवतो मी. असन हिरापूर बाजार असन, त्यामध्ये जसं पालातलं मटण भेटतं तसं इथं या हॉटेल जगदंबाला मटण भेटतंय. स्पेशल ढवारा थाळी, इथं दुसरं काही भेटत नाही, फक्त मटणासाठी हॉटेल प्रसिद्ध आहे. हे हॉटेल कुठे आहे मित्रांनो? हे हॉटेल आहे बीड शहरापासून बायपास जो गेवराईला गेलेला बायपास आहे त्याच्याजवळ. आपण पाहूया जसं या हॉटेलचं नाव गाजलेलं आहे तशा पद्धतीने इथं मटण भेटतं का बरं, तर चला पाहूया ते मटण कसं आहे, त्याची क्वांटिटी कशी आहे, क्वालिटी कशी आहे. तर बीडकरांनो, हे जे हॉटेल जगदंबा आहे या जगदंबा हॉटेलचे ओनर आहेत, त्यांना आपण विचारूया सविस्तर माहिती, त्यांच्याकडे जे ढवारा मटण आहे कशा पद्धतीने भेटतं काय. सर प्रथमतः नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार नमस्कार, नमस्कार.
आपलं प्रेक्षकांना नाव सांगा.
माझं नाव बाबू सखाराम वाघमारे आणि छोटंसंच आपलं हॉटेल जगदंबा या नावाने आपण ओरिजिनल पद्धतीने आणि गावरान काळ्या रश्यामधील कसं तुमच्या पुढं म्हणजे मला सादर करता येईल त्याप्रमाणे मी ओरिजिनल प्रमाणे मांडलेलं आहे. आणि ढवारा कशा पद्धतीचा आपल्याकडे शिजतो, बोकडा आम्ही जाग्यावर कापतो, त्या पद्धतीने आम्ही दाखवतो तुम्हाला. या
मित्रांनो, तुम्ही जर बघितलं जसं आपल्या घरी चूल असते तशी चूल इथं आणि गावरान पद्धतीने शिजवलेलं गावरान बोकडाचं कंदुरी मटण. पाहूया त्यांचं मटण कसं आहे.
ढवारा स्पेशल, ढवारा स्पेशल, हा ढवारा स्पेशल.
ढवारा स्पेशल. बोला.
जे अशा पद्धतीने निवळ पाण्याचा किंवा हळदीचा रस्सा नाही, कारण माझ्या हॉटेलमध्ये सूप विकलं जात नाही, कारण मिनिमम थाळीप्रमाणे आहे, अनलिमिटेड पण माझ्याकडे नाहीये, लिमिटेड मध्ये माझ्याकडे ढवारा थाळी चालती. आणि माझं असं म्हणणं आहे की वैयक्तिक की लिमिटेड मध्ये खा पण ओरिजिनल खा, दोन पैसे गेले तर हरकत नाही. नंतर सूप जर ढवाऱ्यावाल्यांना लागतच असेल तर मी देतो त्याला, माझ्यातर्फे देतो, पण सूप माझ्या हॉटेलमध्ये विकलं जात नाही.
म्हणजे हे जे आता मटण तुम्ही बनवलंय या मटनचा जो अर्क दिसतोय वरती, जवळ या.
हा, हा जो ओरिजिनल आहे,
हे जे सूप आहे समजा हेच तुम्ही देणार.
हा ते ओरिजिनलच भेटणार, हा हे तुम्हाला ढवाऱ्याच्या थाळीमध्ये येणार.
बरं.
तर मित्रांनो, असं जर तुम्हाला मटण खायचं असेल तर कुठे यायचं, सरांना आपण विचारूया. तुमचा एकदा ऍड्रेस सांगा सर.
आपल्या हॉटेलचा ऍड्रेस आहे महालक्ष्मी चौक, जालना रोड, बीड बायपास. कोण कोण म्हणते बीड बायपास, पण आपलं जालना रोडला मेन बीड मध्ये एंट्री करताना जालना रोडला जगदंबा हॉटेल आहे मेन बीड मध्येच.
आहे. हॉटेलचा लुक वगैरे पहा तुम्ही. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये की हॉटेल असं जगदंबा तुम्हाला नाव दिसलं. हिरापूरच्या बाजारामध्ये आपण जर गेलो तर पालामध्ये मटण असतं बघा, पालामध्ये मटण किंवा नेकनूरच्या बाजारामध्ये तशाच पद्धतीने इथं मटणाची पद्धत आहे. आपण त्यांची चूल वगैरे बघितली. सर, तुम्हाला इकडे आली का? सर, आम्हाला तुमची जी मटन थाळी आहे, जी ढवारा स्पेशल थाळी एकदा दाखवा, कशा पद्धतीने आहे, काय आहे.
हा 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 हा, दाखवतो. आणि जी तुम्हाला दाखवणार त्याच पद्धतीने तुम्हाला भेटणार, की नुसतं दाखवण्यासाठी आम्ही मटण लावलेलं नाही, कारण जवळजवळ तुम्हाला एका थाळीमध्ये 200 ग्रॅम मटण येऊन जातं जवळजवळ.
हा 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 हा
आता काही तुम्ही येणार किंवा 200 ग्रॅम देणार का असं नाही, जवळजवळ, कारण मी काय माप लावून मटण देत नाही, पण मिनिमम 200 ग्रॅम पर्यंत तुम्हाला मटण मी प्रत्येक थाळीमध्ये लावतो.
हा हा बर
आणि जर ऑफर थोडीफार मला मागितली प्रेमाने तर मी नळी चाप वगैरे कलेजी सुद्धा लावतो, जर गर्दी नसेल तर.
बर. आपल्याकडे काही ऑफर वगैरे आहे का सध्या? हॉटेलचे मालक आहेत, हॉटेल व्यवसाय सध्या ऑफर ठेवते, तुमच्याकडे ऑफर वगैरे?
हा, तर माझी ऑफर आहे, कारण समज तुम्हाला 240 जास्त वाटत असतील तर माझ्याकडं मी सर्वसाधारण मध्ये एक कंदुरी मटण भाकरी ठेवलेलं आहे की जर तुम्हाला क्वालिटी बघायचीच असेल तर मिनिमम 150 रुपयामध्ये बघू शकता.
हा,
आणि ते बी जर जास्त वाटत असतील तर माझ्याकडं तुम्हाला एका घासामध्ये जर नाही आवडलं तर मी बिल घेत नाही.
एका घासामध्ये समजा एखाद्याने.
एकाच घासामध्ये माझं गावरान आणि ओरिजिनल सांगायचं किंवा नाही आवडलं म्हणून सांगायचं, मी त्याचा एकही रुपया बिल घेत नाही.
बघा मित्रांनो, ऑफर कशी आहे. बरेचसे आपण हॉटेल पाहतो, अनलिमिटेड अशा ऑफर असतात. यांच्याकडे अशी ऑफर आहे, 150 रुपयामध्ये गावरान पद्धतीने चुलीवरचं भाकरी मटण ते टेस्ट करायचं. टेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला समजा बाय चान्स पहिल्याच घासामध्ये जर नाही आवडलं तर ते त्या मटणाचे पैसे पण घेणार नाही. बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता हा
आणि ढवाऱ्याला पण तीच वापर आहे. माझा ढवारा ताट पण तुम्ही सोडून जाऊ शकता, मी नाराजी नाही, कारण मला तुमचं मन तृप्त करायचंय.
हा
मला माझ्या हॉटेलवर बसणाऱ्या टेबलवर एखाद्या वेळेस आता काय होतं, गडबडीमध्ये कुणाला पीस व्यवस्थित जात नाही, तरीही मी नंतर सुद्धा 1-2 पीस त्या टेबलवर नेऊन देतो.
हा हम्म.
म्हणजे मला तिथं तृप्त करायचंय माझ्या हॉटेलच्या टेबलवर.
हा, मन तृप्त करायचं आहे.
हा, मन तृप्त करायचंय.
बर मित्रांनो, पहा त्यांच्या हॉटेलमध्ये गर्दी कशी आहे आपण पाहूया. इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला गर्दी दिसते हॉटेलमध्ये. इकडे बघा, बरेचसे ग्राहक येते जाते, जेवण सुरू येतं, बऱ्याच लोकांची ऑर्डर आहे, बिर्याणी पण भेटते. तर आता आपण त्यांची जी ढवारा थाळी आहे स्पेशल कंदुरी मटणाची ती टेस्ट करून पाहणार आहोत.
चालेल.
सरांनी सांगितल्याप्रमाणे की खरंच तशा पद्धतीने आहे का बाबा, चला पाहूया. मित्रांनो, जसं आपण हिरापूरच्या बाजारामध्ये किंवा नेकनूरच्या बाजारामध्ये सध्या बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असं मटण आहे, पालातलं मटण. बरेचसे लोक बाजारला फक्त हे जेवणासाठी जातात, तर तसं मटण या जगदंबाला आहे. आपण सरांकडून संपूर्ण माहिती पाहिली. आता ही थाळी पहा मित्रांनो, थाळी भाकर घरच्यासारखी बाजरीची भाकर आणि मटणाची क्वालिटी पहा मित्रांनो. मटण बघा किती क्वांटिटी मध्ये आहे आणि प्रॉपर शिजलेलं आहे. हे बघा, प्रॉपर शिजलेलं आहे. हे कुठलं मटण तुम्ही हात लावला हे असं हे होत आहे. असं मटण तुम्हाला जर खायचं असेल, गोंधळातल्यासारखं मटण, कंदुरी सारखं खायचं असेल तर हॉटेल जगदंबा पालातलं मटन. आता त्यांचा रस्सा बघा, प्रॉपर रस्सा आहे. हे रस्सा बघा, काळा झणझणीत काय रस्सा आहे. हे अशा प्रकारे हा रस्सा आहे आणि त्यासोबत हा राईस पण भेटतो मित्रांनो. ही थाळी आहे 250 रुपये. तर आता ह्याचा रशाचं जे टेस्ट आहे ती पाहूया आपण. ही बिर्याणी बघा, इथली बिर्याणी पण आहे प्रॉपर बिर्याणी. तर नक्कीच या हॉटेलला तुम्ही या. आणि सरांनी एक ऑफर ठेवलेली आहे. ऑफर अशी आहे, तुम्ही इथं आलात, तुम्ही ही मटन थाळी मागितली आणि तुम्ही एक घास खाल्ला समजा बाय चान्स, काही लोकांना काही हॉटेलचं जेवण आवडत नाही, तुम्ही म्हणला ते आम्हाला जेवण आवडत नाही, अशीच थाळी सोडायची जायची, तुमचा एक रुपया घेतला जात नाही. किंवा तुम्ही ती खाल्ली नंतर तरी तुम्हाला रुपया मागणार नाही, फक्त तुम्ही सांगायचं आम्हाला जेवण आवडलं नाही. पण ओरिजिनल नाही आवडल्यावर सांगायचं, नाही तर खाताना पिताना सांगतात, तसं जमणार नाही. ही महाराष्ट्रामधली मी पहिली ऑफर बघितली की जेवण नाही आवडल्याच्या नंतर तशीच थाळी सोडून जा. तर अशी ऑफर या हॉटेलला आहे, नक्की इथं व्हिजिट करा. आणि हे मटण बघा मित्रांनो, क्वांटिटी बघा या मटणाची काय क्वांटिटी आहे. दुसरी थाळी बघा, इथं दुसरी थाळी आहे, आपल्या व्हिडिओसाठी नाहीये. हे बघा, सगळ्या थाळ्यामध्ये तशाच प्रकारे मटण दिलंय. तुम्ही आलात तुम्हाला असंच प्लेट भरून इथं मटण भेटणार आहे. तर नक्की तुम्ही इथं व्हिजिट करा आणि जेवण कसं वाटतंय कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या ज्यांना नॉनव्हेज आवडतं, ज्यांना मटण आवडतं त्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला, कसा आहे रस्सा मित्रांनो, काळा काळ्या मसाल्याचा रस्सा घरगुती. जेवणापेक्षा रस्सा प्यायल्यावर मित्रांनो नातखुळा. चापचा पीस. कांदा.
बिर्याणी खायची अजून आपल्याला. मित्रांनो, इथं काही ग्राहक आहेत, ते हे पालातलं जे मटण आहे, जे कंदुरी मटण आहे, ते खाण्यासाठी आलेले ग्राहक. त्यांना आपण विचारूया ढवारा थाळी, स्पेशल ढवारा थाळी त्यांना विचारू ना. काका, कसं आहे जेवण, कसं आहे?
एक नंबर जेवण आहे.
कुठून आलात?
हा, इथे बीड मधून आलो.
बर, किती वेळ आहे तुमच्या हॉटेलला?
एक वर्षापासून येतात.
एक वर्षापासून.
कंपल्सरी.
बर, आता हे जे मटण आहे बाहेरच्या हॉटेलमधलं आणि ह्या हॉटेलमधलं तुम्हाला काय डिफरन्स?
एकच नंबर, म्हणजे कसं घरगुती मटण आहे. ताजं बोकड कापलं जातं. इथं शर्वा जे आहे अनलिमिटेड आहे, म्हणजे किती खाऊ शकता तुम्ही.
हा हा
इथं भाकरी बी अशा आहेत की आपल्या धवार थाळीमध्ये दोन येतात. नंतर पुन्हा एक्स्ट्रा घेऊ शकता.
म्हणजे एक्स्ट्रा घेऊ शकता.
हो. राईस भेटतो.
बर, राईस.
कांदा, लिंबू सगळं व्यवस्थित आहे.
बर, आता काय होतंय, काही ठिकाणी जे ढवारा थाळी आहे सध्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, ढवारा मटन थाळी.
हो, आहे.
बऱ्याच हॉटेलमध्ये सुरू झाली आहे.
हो.
लोक एकदम असं म्हणजे जेवणासाठी आशेने जातात, काही ठिकाणी गेले की निराशा होते, जेवण चांगलं भेटत नाही. मटन सगळीकडे एकच असतं, कारण कंदुरी बोकडाचं मटन, पण रश्यामध्ये थोडी क्वालिटी चेंज होते. तुम्ही ज्यावेळेस इथं जेव्हा येतात प्रत्येक वेळेस काही चेंजेस वाटतं का?
नाही. इथं होणार नाही. नाही, इथं होणार नाही. कधीच नाही.
चेंजेस वाटत नाही?
नाही, जे रस्ता आहे का कंदुरी मटणाचा तेच कंपल्सरी तुम्हाला लास्ट एंड पर्यंत तेच भेटणार.
बर.
कधी बनवून देणार नाही, कधी काही नाही, काही नाही, जे आहे तेच भेटणार.
काय सांगतात ग्राहकांना, काय सांगतात?
काही नाही, आमची एक इच्छा आहे, हॉटेल जगदंबा, जालना रोड, एक वेळा अवश्य भेट द्या.
बर.